बातमी आहे udayanraje यांच्या वादग्रस्त विधानाची, कारण मुलींची पहिली शाळा प्रतापसिंग महाराजांनी सुरू केली आणि फुलेंनी त्यांचं अनुकरण केलं असं विधान खासदार udayanraजेंनी केलंय. स्त्री शिक्षणाची चळवळ ही खऱ्या अर्थानं थोरले प्रतापसिंग महाराजांनी सुरू केल्याचंही त्यांनी म्हटलंय.
थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली.
दरम्यान udayanraजेंच्या या वक्तव्यावर ओबीसी नेत्यांनी मात्र जोरदार आक्षेप घेतलाय. ज्योतिबा फुलेंचं महत्त्व कमी करण्याचा हा प्रयत्न आहे असा आरोप ओबीसी नेते मंगेश ससाणेंनी केला. तर udayanraजेंनी केलेलं विधान दुर्दैवी आहे अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी केली आहे.
उदयनराजेंना महात्मा फुलेंचं महत्त्व कळलं आणि ते इथं वाड्यावर नतमस्तक व्हायला आले असं वाटलं होतं, कौतुक वाटलं होतं. परंतु आजच्या 11 एप्रिलच्या दिवशी, महात्मा फुले जयंतीच्या दिवशी इथं येऊन महात्मा फुलेंचं महत्त्व कमी करायचं आणि त्यांच्या जे पूर्वज आहे त्यांचं महत्त्व वाढवायचं. महाराजांना माझं विचारणं असेल की महाराजांनी, प्रतापसिंह महाराजांनी जी शाळा चालू केली होती मुलींची, त्या मुली कोणत्या होत्या, त्यानंतर त्यांचं काय झालं, ती शाळा परत ती चालू का नाही राहिली?
विनाकारण खोडसळ पद्धतीने अशा पद्धतीने इतिहासाची छेडछाड केल्या जाणं हे दुर्दैवी आहे. दलितांचं अस्पृश्यांची पहिली शाळा ही फुलेंनी सुरू केली, महिलांची शाळा ही फुलेंनी सुरू केली, हे आपलं प्रतीक आहे. छत्रपतींची समाधी लपलेली होती, ती लपवून ठेवण्याचा घाट घातला जात होता. त्या छत्रपतींची समाधी शोधणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आणि त्यांच्या परिवाराच्या संदर्भात असं केलेलं वक्तव्य हे दुर्दैवी आहे. कुठेतरी अलीकडच्या काळात.
यानंतर पुढील राजकीय बातमी आहे नितेश राणे यांनी दिलेल्या इशाऱ्याची. नारायण राणेंना जेवताना अटक करतानाची क्लिप मोबाईलमध्ये सेव्ह आहे, परतफेड करेन त्याच दिवशी ती क्लिप डिलीट करेन असा इशारा नितेश राणेंनी दिला. तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं उद्धव ठाकरेंबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी नारायण राणेंना अटक केली होती.
प्रत्येक बैठकीमध्ये बसायचो, लक्षात ठेवायचो. साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा जो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करीन, त्याच दिवशी डिलीट मारणार. कोण कुठे जात नाही, सगळ्याचा हिशोब इथेच होणार, एक लक्षात घ्या.
तर मंत्री नितेश राणेंच्या इशाऱ्यानंतर ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी जोरदार उत्तर दिलंय. एक दिवस नितेश राणेंना सुद्धा आतमध्ये जावं लागणार आहे असा पलटवार दानवेंनी केला आहे.
नितेश राणेला असंच जावं लागणार आहे, त्याची चिंता नका करू. एक दिवस ज्या पद्धतीनं वक्तव्य नितेश राणेच्या महाराष्ट्रात होत आहे, एक दिवस तुम्हालाही त्यांना तरी एखादा दिवस काहीतरी झालं वाटतं, तुम्हाला वाटतं लांबची एखाद दिवसा मुक्काम तुमचा होऊ शकतो.
तर एकीकडे पुण्यातल्या मंगेशकर रुग्णालयातला सगळा प्रकार ताजा असतानाच आता हिंगोलीतून देखील एक नवं प्रकरण समोर आलेलं आहे. MGM रुग्णालयाकडून रुग्णांची आर्थिक पिळवणूक झाल्याचा हा प्रकार आहे. अदिती सरकटे नावाच्या 13 वर्षाच्या मुलीवर उपचार सुरू असताना हॉस्पिटलचे देयक आणि मेडिकलचं साहित्य अहवालाच्या अव्वाच्या सव्वा पद्धतीनं इथं वसुली सुरू असल्याचं दिसतंय. लाखो रुपये उकळण्याचा आरोप शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी केला आहे आणि या सगळ्या प्रकारानंतर बांगर यांनी साम टीव्हीशी बोलताना अत्यंत धक्कादायक खुलासे केलेले आहेत. पाहूयात नेमकं काय म्हणालेत आमदार संतोष बांगर.
हॅलो.
हॅलो.
हां साहेब, कदम बोलायलो.
हा बोला, जय महाराष्ट्र.
साहेब, जय महाराष्ट्र साहेब. आमचा पेशंट होता MGMला.
कुठं? MG hospital?
हा एम.
बर.
तर त्याचं बिल ना 280 झालं साहेब.
2,80,000.
हा.
आणि काय झालं पेशंटला?
साहेब, डेंग्यू झाला होता.
डेंगू?
हा.
आणि मग किती दिवस होता ऍडमिट?
11 दिवस होता साहेब.
11 दिवस.
हा, बाकी मेडिकल वगैरे IVIG injection वगैरे बाहेरून आणले आपण.
ते किती लागले मेडिकल तिथं?
पूर्ण ते मेडिकलचे 15,000 रुपयाला एक इंजेक्शन साहेब, ते 10 लाख रुपये लागले, ते 10 ते 15.
किती?
ते याचे मेडिकलचे साहेब लागले 1.5 लाख.
हा.
हा, आणि बाकी मेडिकल वेगळं, बाकी म्हणजे पूर्ण मेडिकल 3 लाख रुपयापर्यंत गेले.
आणि हे 2,80,000 आलं?
हा, हे 2,80,000 अलग बिल झाले, त्याच्यातलं आपण 1,80,000 रुपये भरले.
बापरे.
हा, आणि आता ते परत म्हणाले 85,000 रुपये भरा.
आणि 3 लाख मेडिकलचे दिले बी?
हा, ते तर बाहेर मेडिकलचे वेगळेच 3 लाख दिले. यांचं 280 बिल झालं होतं, तर यांना आपण 180 दिलेत, आता परत हे 85 भरा म्हणाले.
दे दे डॉक्टरला फोन दे, कोण आहे ते?
डॉक्टर नाहीत साहेब, ते बिलिंगवाले.
कोण आहे बिलिंग वाला दे.
बरं बरं, ठीक आहे. हे एकदा साहेबाशी बोला ना.
2 मिनिटं, इकडे फोन चालू आहे सरांचा.
तर या प्रकरणी संतोष बांगर यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे साम टीव्हीशी बोलताना ऐकूयात.
तिला मला वाटतं इथे काही फिफ्जा आणि डेक्झा आणि हिपिरिन काहीतरी ते इंजेक्शन होते. अहो 3 रुपयाला, 4 रुपयाला, 7 रुपयाला, आणि त्या इंजेक्शनाची किंमत 1200 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये. हे मला वाटते कुठेतरी रोखलं पाहिजे. आणि याच्यासाठी या ठिकाणी या लोकांवर कारवाई केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
वळूया पुढील बातमीकडे. गर्भवती मृत्यू प्रकरणातील तिसरा अहवाल हा लवकरच सचिवांकडे सादर होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट आहे. तिन्ही अहवालांचा एक अंतिम अहवाल सचिव तयार करणार आहेत. अंतिम अहवाल सचिव मुख्यमंत्र्यांकडे पाठवतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अंतिम अहवालावर काय निर्णय घेतात याकडे आता लक्ष असणार आहे. माता मृत्यू अन्वेषण समिती, धर्मदाय आयुक्तालय आणि राज्याच्या आरोग्य समिती या तिन्ही समित्यांचे हे अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द करण्यात आलेले आहेत. तर तनिषा भिसेंच्या कुटुंबियांनी सरकारकडे 5 मागण्या केल्या. आम्ही अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत असं कुटुंबियांनी म्हटलेलं आहे. तनिषा भिसेंचा मृत्यू केवळ वैद्यकीय हलगर्जीपणाचा परिणाम नव्हता तर व्यवस्थेतील दोष, असंवेदनशीलता असल्याचंही कुटुंबियांनी म्हटलेलं आहे. त्यांनी डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी केली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये उपचार न दिल्यानं तनिषा भिसेंचा मृत्यू झाला होता. तर नेमक्या काय 5 मागण्या यावेळेस करण्यात आलेल्या आहेत पाहूया. डॉक्टर सुश्रुत घैसासांचा वैद्यकीय परवाना रद्द करून गुन्हा दाखल करावा. तनिषा भिसेंची वैयक्तिक माहिती पसरवणाऱ्यांवर कारवाई करावी. पळून जाण्याआधी गुन्हेगारांवर अटक करून त्यांची चौकशी करा. सरकारी योजनांची माहिती देणारी एक सेवा प्रणाली तयार करा. उर्वरित 2 चौकशी अहवाल त्वरित जाहीर करावेत. तर तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी महिला आयोग ॲक्शन मोडवर आलेला आहे. महापालिकेच्या माता मृत्यू अन्वेषण विभागाचाही अहवाल सरकारला सादर करण्यात आलेला आहे. महापालिकेच्या अहवालातही मंगेशकर हॉस्पिटल दोषी ठरलेलं आहे. धर्मदाय आयोग आणि महापालिकेच्या अहवालावर कठोर कारवाई करा अशी मागणी महिला आयोगानं मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. मंगेशकर कुटुंबाचं योगदान हे जगाला माहिती आहे, त्यामुळे मंगेशकरांबद्दल काहीही बोलू नये असा सल्ला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी वडेट्टीवारांना दिला. तर मंगेशकर कुटुंबाचं काहीही योगदान नाही, त्यामुळे मी केलेल्या वक्तव्यावर ठाम आहे अशी प्रतिक्रिया विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे.
कसलं ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय त्या मंगेशकर फॅमिलीनी? निव्वळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती. खिलारे पाटलांनी जमीन दिली, त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले आहे माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
मंगेशकर कुटुंबियांचं योगदान जगाला माहिती आहे, भारताला नाही जगाला माहिती आहे. स्वर्गीय लता मंगेशकर असतील, आशा भोसले असतील, उषा मंगेशकर असतील, दीना मंगेशकर असतील, हृदयनाथ मंगेशकर असतील, या सगळ्या पाची भावंडांचं जे योगदान आहे त्याला तोड नाही. बहुतेक महाराष्ट्रीयन जनतेला त्यांच्या परिवाराबद्दल एक आपलेपणा आहे, रिस्पेक्ट आहे आणि त्याच्यामुळं असं बोलू नये असं वाटतं.
नाही नाही, योगदान काही नाही आहे त्यांचा. पुन्हा मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे, काही योगदान नाही. गाणं म्हणण्यापलीकडे काही योगदान नाही. ज्यांनी ऑटोग्राफचे पैसे घ्यावेत सहीसाठी त्यांच्याकडून काय योगदानांची हे करायचे? कुठला योगदान दिला आहे त्यांनी? गाणं म्हणणं म्हणजे योगदान नव्हे. आणि लोकांची सेवा कुठे असेल तर ते योगदान होईल. मला माहीत नाही, मी तर नाही ऐकलं कुठला योगदान माझ्या 25-30 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये. त्यामुळे या कुटुंबाप्रती काही प्रेम आस्था असण्याचं काही कारण नाही.
तर वळूया पुढील बातमीकडे. प्रशांत कोरटकरची कोल्हापूरच्या कळंबा जेलमधून सुटका करण्यात आलेली आहे. 16 दिवसांनंतर कोरटकर जेलच्या बाहेर आलाय. 2 दिवसांपूर्वी त्याला जामीन मंजूर झाला होता, मात्र आज त्याची तुरुंगातून सुटका झालेली आहे. यावेळेस कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य आणि इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याप्रकरणी कोरटकरला अटक करण्यात आली आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या मुद्द्यावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी आक्रमक भूमिका घेतली. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेळेत पगार द्यावा अशी मागणी सरनाईकांनी केली. प्रत्येक महिन्याला 7 तारखेच्या आत कर्मचाऱ्यांना पगार मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं आहे आणि त्यासाठी वित्त विभागाकडे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला जाऊन बसणार अशी ही माहिती त्यांनी दिलेली आहे.
पगार जसा शासकीय कर्मचाऱ्यांना वेळेवर दिला जातो तशाच पद्धतीने एसटी कर्मचाऱ्यांना सुद्धा वेळेवर पगार दिला पाहिजे आणि ती वित्त खात्याची जबाबदारी आहे. आम्ही काही वित्त खात्याकडे भीक मागत नाही, आम्ही आमचा अधिकार मागतो आणि तो अधिकार जर वेळेत पोहोचत नसेल तर ते अयोग्य आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या एसटी कर्मचाऱ्यांचे पगार हे 7 तारखेपर्यंत मिळालेच पाहिजे आणि त्यासाठी सर्व प्रोटोकॉल सोडून परिवहन मंत्री ह्या नात्यानं मी वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांकडे दर महिन्याच्या 5 तारखेला स्वतः जाऊन बसणार आहे.
तर Saam TVच्या बातमीनंतर सरकारनं एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी म्हणून 120 कोटी रुपये मंजूर केले. राज्य सरकारकडून शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेला कर्मचाऱ्यांचा पगार आता होणार आहे. पालकमंत्री पदाबाबत अजित पवारांनी एक मोठं विधान केलं. पालकमंत्री पदाचा तिढा लवकर सुटेल, जरा धीर धरा असं अजित पवार म्हणाले. महायुतीत अजूनही रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी रायगडच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही आहे, तर शिंदे सेनेचाही दावा कायम आहे.
काळजी करू नका. जरी नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचं बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे. 22,000 कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
तर वळूया पुढील बातमीकडे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबाबत खासदार udayanraje आक्रमक झाले होते. अरबी समुद्रात शिवस्मारक करणं शक्य नसेल तर राजभवनामध्ये स्मारक करा अशी मागणी खासदार udayanrajeंनी केली. राज्यपालांना जागा लागतेच किती असा सवालही त्यांनी यावेळेस विचारला आहे.
त्या अरबी समुद्रात ते स्मारक व्हावं किंवा त्याचं भूमिपूजन झालं, कदाचित काय एन्व्हायरमेंटचे हे असेल किंवा एकॉलॉजी असेल त्याच्यामुळे तिथं जरी करता येत नसेल तर गव्हर्नर हाऊसची जी जागा आहे ती जवळपास 48 एकर आहे. किती? 48. आणि ती जागा त्या जागेत व्हावं. एखाद्या राज्यपालाला राहायला जागा लागती तरी किती?
तर 26/11च्या हल्ल्याचा मास्टरमाइंड राणाला भारतात आणल्यानंतर मुंबईवरील हल्ल्याचं 17 वर्षानंतर रिक्रिएशन केलं जाण्याची शक्यता आहे. NIA Tahawwur राणाला देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये घेऊन जाणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबईवरील हल्ल्याचं मॉडेल भारतातील वेगवेगळ्या शहरांमध्ये अंमलात आणलं होतं का याचा तपासही NIA करणार आहे. राणानं 2008 मध्ये दिल्ली, उत्तर प्रदेशातील हापूर आणि आग्रा, केरळमधील कोची, गुजरातमधील अहमदाबाद आणि मुंबईमध्ये रेकी केली होती. मुंबईवरील 26/11 हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी भाजपवर टीका केली आहे. बिहार निवडणुकीच्या आधी राणाला फाशी असा मोठा दावा संजय राऊतांनी केला आहे. तर राऊतांच्या टीकेला उत्तर देणं फडणवीसांनी टाळलंय.
की हा जो राणा आहे त्याला या देशामध्ये खटला चालवण्यासाठी आणि खटला चालवून त्याला फासावर लटकवण्यासाठी आणलेलं आहे की क्रेडिट घ्यायला आणलेलं आहे? त्याने एकदा स्पष्ट करावं की नाही नाही, आम्ही राणाला आणले आहे ते आम्हाला एक राणा फेस्टिवल करायचा आहे, आम्हाला क्रेडिट घ्यायचं आहे आणि फक्त आमच्यामुळेच आणि आमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं. बिहारच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकांच्या आधी या राणाला फासावर देतील आणि संपूर्ण देशामध्ये परत तो राणा फेस्टिवल साजरा करेल, ही यांची योजना आहे.
एक बात आप कह रहे हैं कि हर्ष तो हो रहा है, लेकिन दूसरी तरफ यूबीटी पार्टी के नेता ये बात कर रहे हैं कि बिहार चुनाव के पहले तहव्वुर राणा को फांसी दी जाएगी और चुनाव जीते जाएंगे, तो ये।
मैं वापस आपको कहता हूं, मूर्खों को मैं जवाब नहीं देता. आप ये मेरा चलाइए कि मैं मूर्खों को जवाब नहीं देता.
तर उपमुख्यमंत्री अजित पवारांचा धाकटा मुलगा जय पवारांचा पुण्यात साखरपुडा पार पडला. सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांची मुलगी ऋतुजा पाटील हिच्यासोबत त्यांचा साखरपुडा झालेला आहे आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण पवार कुटुंब एकत्र आलं होतं. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी शरद पवारांना साखरपुड्याचं आमंत्रण दिलं होतं. यावेळी शरद पवारही उपस्थित होते. पवार येताच अजितदादा त्यांच्या स्वागतासाठी म्हणून पुढे आले आणि पवारांना अजितदादांनीच खुर्ची दिली. साखरपुडा झाल्यानंतर सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांनी गळ्यात हात घालून फोटोही काढले. अजितदादांनीही सुप्रिया सुळेंबाबत सोबत फोटो काढल्याचं पाहायला मिळालेलं आहे. या साखरपुड्याच्या निमित्तानं पवार कुटुंब एकत्र दिसलं.
स्थानापन्न झाल्यानंतर विनंती आहे की आपण सर्वांनी कृपया बसून घ्यावे. आजच्या कार्यक्रमामध्ये
जय पवार आणि ऋतुजा पाटील यांच्या साखरपुड्यावर खासदार सुप्रिया सुळेंनी एक प्रतिक्रिया दिली आहे. काही दिवसांपूर्वी भारती काकी गेल्या, त्यातून आमचं कुटुंब सावरत होतं. त्याच काळात हा साखरपुडा झाला. त्यामुळे दुःखाच्या काळातून जात असताना एक आनंदाची संध्याकाळ आमच्या कुटुंबाला मिळाली, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली आहे.
कसं आहे, फॅमिलीच्या गोष्टी ह्या फॅमिलीतच असल्या पाहिजेत. मला असं वाटतं राजकारण आणि फॅमिलीत गल्लत कोणीच करू नये. आणि काल जयचा आणि ऋतूचा काल त्यांची एंगेजमेंट सेरेमनी झाली. आम्हाला मनापासून आनंद झाला की आमच्या घरात आणखीन एक लेक येते.
तर पार्थ पवार हे जय पवारांपेक्षा मोठे आहेत, मग त्यांचं लग्न कधी, असा प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला. त्यावर अजित पवार काय म्हणाले, काय ना जयनं त्याचं लग्न ठरवलं, आता पार्थनं ठरवलं की त्याचंही करू, असं अजित पवारांनी म्हणताच पत्रकारांमध्येही हशा पिकला.
आपण सर्व स्थानापन्न झाल्यानंतर विनंती आहे की आपण सर्वांनी कृपया बसून घ्यावे. आजच्या कार्यक्रमामध्ये.
जयदादांचा काल साखरपुडा झाला. सगळं कुटुंब पवार कुटुंबीय एकत्र दिसलं. सगळं आनंदाचं वातावरण होतं. महाराष्ट्राला प्रश्न पडला की पार्थदादांचं किती, कारण वयानं ते मोठे आहेत ना.
काय आहे आता, जयनी त्याचं ठरवलं, पार्थनी ठरवलं की पार्थचं करू.
तर वळूया पुढील बातमीकडे. धक्कादायक बातमी आहे. संभाजीनगर शहरामध्ये रोड रोमियोंचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. भर रस्त्यात महिलांच्या मंगळसूत्र हिसकावण्याचे प्रकार तर वाढलेलेच आहेत, त्यात आता छेडछाडीचीही भर पडली आहे. बन्सीलाल नगरमधील रस्त्यावर महिलांची मोटारसायकलवरून जाणाऱ्या तरुणानं छेड काढल्याचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. अशाच प्रकारे गेल्या काही दिवसांपासून सुरू असल्याचे हे सगळे प्रकार समोर आलेले आहे. परिसरातील नागरिकांनी मात्र हे प्रकार रोज होत आहेत असं म्हटलंय. आता याकडे पोलीस लक्ष देणार का असाही प्रश्न आहे.
एक मुलगी जात असताना तिला मागून येऊन एका मोटरसायकलवाल्याने जे आहे पाठीमागून टच केलं असं तिने येऊन तक्रार दिलेली होती. PSI More आणि त्यांच्या हाताखाली जे आहे ते 4 लोक आणखी दिलेले आहेत आणि महिलांची पण 1-2 महिला जे आहेत मी सिव्हिलवर त्या ठिकाणी ठेवलेले आहे आणि आम्ही स्वतः पण काल 2-3 तास त्या ठिकाणी होतो. सदरच्या व्यक्तीचा जो आहे तपास होऊन पटकन शोध घेऊन त्याला आम्ही ताब्यात.
आता बातमी अभिनेत्री अलका कुबल यांच्या खळबळजनक विधानाची आहे. बाप जर मुलींवर बलात्कार करत असेल तर मुलींनी अशा बापाचा खूनच करावा असं खळबळजनक विधान अलका कुबल यांनी केलं आहे. तर महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आपल्या देशातही आखाती देशांप्रमाणेच कठोर कायदे असायला हवेत असंही आवाहन अलका कुबल यांनी केलं आहे.
आपण मग नुसतं पोलिसांना दोष देतो. मला असं वाटतं की बऱ्याच वेळा ना, म्हणजे मी पण आजूबाजूचे लोक आहेत ना, तेही जबाबदार आहेत. म्हणजे बऱ्याच वेळा आणि बघतो तर आपण या घटना घरात ना घडत असतात. म्हणजे कोणाचा कोणाचा चुलत भाऊ असतो, कुठे आत्ते भाऊ असतो. आता गेल्या महिन्यात एक न्यूज पाहिली, वडील आपल्या 4 मुलींवर बलात्कार करत होते. आत्ता न्यूज डोळ्याने पाहिली. मला असं वाटलं 4 मुलींनी आपल्या बापाचा खून करायला पाहिजे होता खरं तर.
बातमी मानसिक त्रासातून झालेल्या आत्महत्येची आहे. बारामती तालुक्यातील कोऱ्हाळे खुर्द इथल्या 16 वर्षीय मुलीनं टोकाचं पाऊल उचललं. या विद्यार्थिनीनं राहत्या घरी गळफास लावून आपलं जीवन संपवलं. तिला काही दिवसांपासून चौघे मानसिक त्रास देत होते. मुलीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार विशाल गावडे तिचा पाठलाग करत होता, तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकत होता आणि नकार दिल्यास तिला तिच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकीही त्यानं दिली होती. या त्रासाला कंटाळून मुलीनं टोकाचं पाऊल उचललंय. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर पोलिसांनी या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
16 वर्षीय मुलगी एका मुलाच्या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केलेली आहे. त्यानंतर आम्हाला माहिती प्राप्त होताच आम्ही त्यानुसार गुन्हा नोंद करून सदर जो आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. इतर आरोपींचा शोध यामध्ये चालू आहे. आरोपीला आता तात्काळ कोर्टात आम्ही हजर करत आहोत. हजर केल्यानंतर PCR घेऊन पुढील तपास या गुन्ह्याचा या अनुषंगाने आम्ही करणार आहोत.
जळगावच्या सराफा बाजारामध्ये सोन्याच्या दरानं पुन्हा नव्यानं विक्रमी उच्चांक पातळी गाठलेली आहे. जळगावच्या या सराफ बाजाराच्या इतिहासात पहिल्यांदाच सोन्याच्या दरानं 95,000चा आकडा पार केलेला आहे. जळगावच्या सराफा बाजारामध्ये सोन्याचे दर जीएसटीसह 95,200 रुपयांवर पोहोचलेले आहेत. जळगावच्या सराफा बाजारामध्ये सलग 2 दिवसात सोन्याच्या दरामध्ये तब्बल 3,400 रुपयांची वाढ झालेली आहे. काल सोन्याच्या दरामध्ये 2,300 रुपयांची तर आज पुन्हा 1,100 रुपयांची वाढ झालेली आहे. सोन्या चांदीच्या दरात सलग 5 दिवसांपासून वाढ होत असल्यानं सोन्याच्या दरानं जळगावच्या इतिहासात एक नवा विक्रम नोंदवला आहे. बातमी शेतकऱ्यांना चिंतेत टाकणारी आहे, कारण अवकाळी पावसानं शेतकऱ्याला पार रडवलंय. हिंगोलीच्या वसमतमध्ये लागवड केलेली केळीची बाग अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहे.
मला काही सुधरत नाही.
हातातोंडाशी आलेलं पीक उद्ध्वस्त झाल्यानं महिला शेतकऱ्यांना टाहो फोडलाय.
काय करावं ते काही सुधरणं झाले.
आधी नुकसान भरपाई द्या मगच कर्जाचं बोला, असंही महिला शेतकरी म्हणतीये.
लई कष्टानं लई कष्ट आते नातो नात.
वसमत तालुक्यातल्या गिरगाव परिसरामध्ये 50 एकरपेक्षा जास्त क्षेत्रावर शेतकऱ्यांचं बागायतीचं नुकसान झालेलं आहे.
दोघं जोडी शेतीत राहतो आम्ही, मालक मी शेती राहतो, घरी जाणं येणं होत नाही म्हणून शेती राहतो. शेती राहून एवढं बन झोपलं मी.
काल किती मिनिटात आलं आणि किती वाजता काय झालं?
पाचच्या अंदाजात आला अंदाजात. हां, अर्धा तास होतं. धरणी माय जागा देईना गेली, धरणी माय पट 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 गारान वारण पाणी एकदाच आलं बापू. मी याला फार गटाचे पैसे, 2 गटाचे पैसे काढून एक एक रुपया करून मी लावला. लेकरानं जर 10 रुपये मागितले शाळेत तिशीला का आला पेनला, तर मी 10 रुपये सुद्धा दिले नाहीत. या मळ्याची मी भरती केली. आज मी काय करू? सरकार म्हणते आमचं कर्ज भरा. मग इतके आधी हे 5 लाखाला मळा मागितला, मग 2 लाखाचे आंबे गेले, याचे मग नुकसान आधी सगळी द्या, मग कर्जाची सोय करू आम्ही. मयाजवळ मी कर्ज जर मागितलं तर मी या झाडाखाली इथंच मरणार आत्महत्या करून, मयाजवळ पैसे नाहीत आता.